Lok Sabha निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान आज पार पडलं. यात सामान्य जनतेपासून ते सेलिब्रिटींचा उत्साह देखील ओसंडून वाहताना पाहायला मिळाला. कुणी डोक्याला मुंडावळ्या बांधून तर कुणी बैलगाडीवर तर कुणी तळपत्या उन्हात नुकत्याच जन्मलेल्या बाळासह मतदानासाठी आलेलं पाहायला मिळाले. पाहुयात लोकशाहीच्या सगळ्यात मोठ्या उत्सवातील हे वैविध्यपूर्ण रंग.
लोकशाहीच्या सगळ्यात मोठ्या उत्सवात विविधतेचे रंग. लोकशाहीच्या उत्सवात लहान मोठे सगळेच सामील. आधी बोटावर शाई, मग हातावर मेहंदी. कुणी चार महिन्याच्या लेकीसह केलं मतदान. तारे तारकाही मतदानासाठी रांगेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान आज राज्यात पार पडलं. यात नागपूर, yavatmal, gadchiroli, भंडारा अशा विविध ठिकाणी मतदान मोठ्या उत्साहात पार पडलं. या लोकशाहीच्या सगळ्यात मोठ्या उत्सवात लहान मोठे थोर तरुण कलाकार अशा सगळ्यांनीच मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. एकीकडे विदर्भात तापमानाचा पारा वर चढत असताना वर्ध्यामध्ये शहबाज शेख यांनी पत्नी आफरीन आणि अवघ्या चार महिन्यांच्या मुलीसोबत आपलं मत नोंदवलं. तर भंडारा जिल्ह्यात नवरदेव पितांबर जेंगठे यांनी आधी मतदानाचा हक्क बजावला आणि नंतर ते बोहल्यावर चढले. लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान करणं आवश्यक असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. हे अनोखं मतदान पाहण्यासाठी लोकांनी मतदान केंद्रावर एकच गर्दी केली होती. इकडे नवरदेवानं लग्नाआधी मतदान केलं तर तिकडे yavatmal मध्ये नववधू पायल हिने प्रथम मतदान करून मग लग्न मंडपात ती गेली.
आज माझं लग्न आहे, तरी एक भारताचे जबाबदार नागरिक म्हणून मी पहिल्यांदा मतदान करायला आले आहे आणि नंतर माझ्या संसाराला सुरुवात करणार.
राहुल गांधी यांच्या भेटीनंतर प्रकाशझोतात आलेल्या कलावती बांदूरकर यांनी त्यांच्या मारेगाव तालुक्यातील जळका गावात मतदानाचा अधिकार बजावला. कुणी गाडीवर तर कुणी खासगी वाहनानं मतदान केंद्रावर येत असताना वर्ध्यातील शेतकरी चक्क बैलगाडीनं मतदान केंद्रावर पोहोचले. आपल्या शेतातली कामं टाकून या शेतकऱ्यांनी मतदानाचं महत्त्व पटवून दिलं. तर तिकडे सेलिब्रिटी सुद्धा मतदानाचं आवाहन करण्यात मागे नव्हते. कागर चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आलेल्या रिंकू राजगुरू अर्थात सैराटमधील आर्चीनं नागरिकांना मतदानाचं आवाहन केलं.
मतदान करा. आणि तुम्ही विचारलं की राजकारणात काय महत्वाचं असतं, तर आमच्या फिल्ममध्ये एक अशी ओळ आहे की डोक्यावर बर्फ आणि तोंडात खडीसाखर ठेवून राजकारणात नेहमी पुढे चालायला पाहिजे.
चला हवा येऊ द्या फेम हास्य कलाकार अंकुर वाढवे यांनी पुसद या ठिकाणी येऊन मतदान केंद्रावर मतदान करून राष्ट्रीय कर्तव्य बजावलं. Bureau report, T V nine Marathi.
तर बातमीपत्रामध्ये वेळ झाली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.